सिंदेवाही नागपूर राज्य महामार्गावरील ब्रह्मपुरीवरून सिंदेवाहीकडे पस्तीस प्रवासी घेऊन येणाऱ्या बसच्या चालकाचे गाडीवरून नियंत्रण सुटल्याने बस, चा बस सिंदेवाहीतील बारजवळील टीनच्या शेडच्या गॅरेजमध्ये घुसल्याने गॅरेजच्या शेडसह गाड्यांची मोठी हानी झाली अपघातात वाहन चालकासह अकरा प्रवासी जखमी झाल्याची घटना घडली आहे सिंदेवाही पोलिसात वाहन चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे ब्रह्मपुरी डेपोची ब्रह्मपुरी चंद्रपूर बस सिंदेवाही गावात प्रवेश करताच बसस्टँड जाण्याच्या अगोदर बस चालकाचे नियंत्रण सुटल्याने सिंदेवाही नागपूर मुख्य मार्गावरील वाईन बार जवळील टीन शेड असलेल्या अण्णा घुसल्याने बसमधील प्रवाशांसह मुख्य रस्त्याने आवागमन करणाऱ्या नागरिकांची मोठी तारांबळ उडाली अपघातानंतर बस थांबल्यावर प्रवाशी बसच्या खिडक्यांमधून उड्या घेऊन कसे बसे बाहेर पडलेत यात अकरा प्रवासी जखमी झालेत मात्र सुदैवाने मोठी जीवितहानी टळली आहे घटनेची माहिती प्राप्त होताच सिंदेवाही पोलीस घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली बसच्या अपघातात जखमी अकरा जणांना उपचारासाठी सिंदेवाही उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले तर गंभीर जखमींना पुढील उपचारासाठी चंद्रपूर रुग्णालयात हलवण्यात आले आहे